आपण चारोटी नॅशनल हायवे या ठिकाणी पोहोचलेले आहोत आणि या ठिकाणी पालघर जिल्ह्याची सर्व संघटना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले, सुनील भुसारा साहेब आणि पालघर जिल्ह्याची सर्व संघटना या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या ठिकाणी लाखो संख्येने उपस्थित सर्व पब्लिक जमा झालेले आहेत आणि हायवे बंद केलेली या ठिकाणी आहे. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघितलं असेल माझे यूट्यूब चॅनलवरती आणि या व्हिडिओत तुम्हाला जो काय चारोटी नॅशनल हायवेवरती जो काय आंदोलन काढलेलं, जो काय आक्रमण झाला, या ठिकाणी लाखो पब्लिक होती या ठिकाणी आणि घोषणा वगैरे देत होते. तर या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल, कारण जी काय आपली आदिवासी समाजाची जी काय पेसा भरती आहे ती होई नाही. त्याच्यामुळे नाशिक या ठिकाणी बसलेल्या आपल्या आदिवासी बांधव सगळेच महाराष्ट्र राज्यामधून 13 जिल्ह्याचे सर्व त्या ठिकाणी पोरं बसलेले होते आणि तसेच आपले पालघर जिल्ह्याचे पण पोरं पोरी बसलेले त्या ठिकाणी होते आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण नॅशनल हायवे बंद केलेली होती. आणि डहाणूचे आमदार विनोद निकोले, विक्रमगड विधानसभा आमदार सुनील भुसारा साहेब आणि इतर अजून पालघर जिल्ह्याचे संघटनाचे कार्यकर्ते होते, DYFचे व त्याचे सर्व कार्यकर्ते होते. तर या ठिकाणी सर्व नॅशनल हायवे बंद केलेली होती आणि त्या ठिकाणी बरेच कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन करत असताना तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला नांगा मिळतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणतो देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. बिरसा मुंडा कलेक्टर, बिरसा मुंडा कलेक्टर. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पेसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
जंगल आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
समाज कोणाचं मानणार नाही, कारण ते आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य बजावण्यासाठी आपण या ठिकाणी आलेले आहे. मी ज्यांच्या नेतृत्वाने हा बंद या ठिकाणी आयोजित केलेला आहे असे आपले धडाडीचे आमदार, विधानसभेतील तोफ माननीय निकोले साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते आणि विधानसभेतील एक ज्वलंत आवाज आपल्या समाजाचा सुनील भुसारा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या समाज बांधवातील अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. या सगळ्यांचं त्या नाशिक या ठिकाणी बसलेल्या
तशी पाचवी अनुसूची राहिली आणि हा पेसा कायदा जो आज आपण 1996 ला सांगतो, तिथे आदिवासींना स्वायत्त आहे. हे सागं असताना ज्या पद्धतीने पेसा भरतीचं घोडं डामतंय सरकार, एकीकडे राज्यपालांच्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज केलं जाते, ही खेदाची बाब आहे. जेव्हा तुमचं इलेक्शन असतं, फ्लोअरवर टेस्ट असते, तेव्हा राज्यपालांचा अध्यादेश ग्राह्य धरला जातो आणि आमच्या नोकऱ्यांचा अध्यादेश त्याला इकडे हायकोर्टात फिरवताय, सुप्रीम कोर्टात फिरवताय आणि सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठल्या प्रकारचा स्टे नसताना मुद्दामून जाणून बुजून का ह्यांची मानसिकताच नाही की आदिवासी अपलिफ्ट झाला पाहिजे, दोन पैसे कमवले पाहिजे, चांगला राहिला पाहिजे, त्याचे शैक्षणिक सुधारणा झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्यांची बिलकुल इच्छाशक्ती दिसत नाही. म्हणून 2014ला जे गाजर दिलेलं आहे पेसा कायद्याचं, 9 जून 2014 तारीख मित्रांनो लक्षात ठेवा, 9 जून काय बिरसा मुंडांचा शहीद दिवस आहे आणि त्या दिवसाला जे काय दिलं होतं ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये आणि त्या संघर्षासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, हे फक्त अंगडाई, अजून खूप लढाई आहे. आणि तुम्हाला तमाम बांधवांना सांगतो की थोडे थोडके नाही, ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आपण 11 लाख आदिवासी आहोत, पण जी संख्या अजून आपल्याला वाढवावी लागेल, कारण हे एक सुरुवात आहे आंदोलनाची आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला सळो की पळो करून सोडायचं आहे. आणि म्हणून मी सांगितलं, जर तुम्हाला जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, प्रशासन चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या
जुत्ता लेके इस सरकार पे, इस सरकार पे और जोर से बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, अरे और जोर से जूता लेके, अरे लाठी लेके, अरे कलम लेके, अरे किताब लेके, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे आगे से बोल, पीछे से बोल, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे और जोर से, अरे और जोर से। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। DYFI करे पुकार, इनकलाब जिंदाबाद, DYFI करे पुकार, इनकलाब जिंदाबाद। लड़ना सीखो, जीना है तो मरना सीखो, कदम कदम पे लड़ना सीखो। अरे कितना दम है दमन में तेरे, देखा है और देखेंगे। अरे कितना दम है दमन में तेरे, देखा है और देखेंगे। अरे कितना दम है लाठी में तेरे, देखा है और देखेंगे। अरे कितना दम है लाठी में तेरे, देखा है और देखेंगे। अरे लाठी गोली खाएंगे, फिर भी आगे जाएंगे। अरे लाठी गोली खाएंगे, फिर भी आगे जाएंगे।